श्रावण महिन्यातला हा पहिला सोमवार आहे. मी सुद्धा दोस्तांनो उपवास धरलाय बघा. आता दुपारी जायचं महादेवाला आणि महादेवाचं दर्शन घेऊन यायचं. आमच्या घरापासून लांड्या महादेव जवळजवळ एक दोन तीन किलोमीटर आहे. हां, लय लोक आज जातात बघा ते देवाला दर्शन घेऊन येते ती. श्रावण महिन्यात खूप गर्दी असते. तुम्ही जाताय ना दर्शनाला, कुणी कुणी उपवास धरला का ते पण सांगते. काय सांगायचं दोस्तांनो, मी आता सकाळपारी तुम्हाला सांगतो मसर सोडून आलो. हो बाई, मसर हवा येते हिंडायला लागली तळ्याच्या काठाला. काय करायचं, हिंडती देऊ चांग चांगली मसर हिंडाय माझी तशी चांगली आहे ती. काल दोस्तांनो मी गेलो बघा, पण काय झालं सांगू का, व्यावहारिक अनुभव आणि आपलं असतं ही पुस्तकी ज्ञानात लय फरक आहे. काल मी गेलो पेठत, तर तुम्हाला सांगू तो पेठत मला कोणच ओळखना ती. काय करायचं, मस्त अशी ओळखती ती, पण विश्वास ठेवना ती. लय मोठी गोष्ट झाली. मी म्हणलं राव मला जरा उधार ठेवा म्हणलं, मला महिन्याभरानं देतो म्हणलं, तुम्ही काळजी करू नका म्हणलं, मी का कुठं पळून जातोय का. तर तुम्हाला सांगतो त्यांनी काय मला उधार काय दिलं नाही. म्हणले आम्हाला रोख पैसे घेऊन या आणि तुमचा आणि माझा कधी व्यवहारच झाला नाही, अशीच मला म्हणायला लागली राव. काय करायचं, खरं तर मी पहिल्यापासून जर असा पेटत गेलो असतो, सगळा स्वतःच्या स्वतः बाजार केला असतो, माळवं घेतलं असतं, पेटतनी पुन्हा बाजार घेतला असता, काय रोख पैशाने घेतला असता, काय उधार ठेवला असता, त्यांचं पुन्हा दिलं असतं, तर तुम्हाला सांगतो माझ्यावर विश्वास ठेवला असता, आज माझी पत निर्माण झाली असती. पण मी काय तुम्हाला सांगतो, जसा मी जन्मलो तशी आई कारभारी होती. आईच्या आईन पण हे निलेश भाऊ जायची आणि मी कधी गेलोच नाही. तुम्हाला सांगतो ना, आता मी चाललोय तर मला रोगच पैसे मागायला लागले. काय करायचं, कारण मी मोकळ्या हातानं माघारी आलो. काय करायचं, अवघड लय झाले. ही बाजार न केलेल्याचा आणि बाजारात पेठत न फिरल्याचा परिणाम आज मला दिसून आला. मी बारक्यापणापासून जर ही ब व्यवहारात बाजारात शिरलो असतो तर एक प्रकारे बरं झालं असतं. मी काय केलं, त्या गाड्याला कारभारी केलं, ती मी आपल्या म्हणायचं आणतंय ते आणायचं, आम्ही खायचो, असंच आम्ही करायचो. जाऊ दे म्हणलं आता काय आपलं त्याचं, कोणतरी एक जण बाजारला गेलं मी झालं की मला ते आतमधनं चल म्हणायचं बाजारला, इथं या गाडीवर बसून मी करू चुकून एखाद बारीला जायचो माळव्याच्या पेठतनी हे खायला आणायला, पुन्हा भाजीपाला आणायला. पण मी एवढं काय त्याला लक्ष दिलं नाही. आणि तुम्हाला सांगतो आता, आणि रेट पण त्यांनी लय वाढवली, तर काय सांगायचं आहे, अवघड लय झाले.
हळूहळू माझीसुद्धा ओळख निर्माण होईल, मलासुद्धा बाजार व्यवस्थित आणायला जमल. पण जरा आता अजून वेळ जाईल, किमान अजून एक पाच सहा महिन्याचा तर मला अनुभव येऊ लागेल. म्हणते ती ना, अनुभव हाच मोठा गुरु आहे. तुम्ही असं म्हणून एकमेकावर विश्वास ठेवून ह्यात काय फरक पडत नाही. अनुभव ही ज्ञानाची शिदोरी आणि खरंच अनुभवानंच माणूस सुधारतो. अनुभव आला पाहिजे. तसे माझ्या जीवनामध्ये अनुभव आला. मी म्हणलं मला बी देते रे उदार, दे दिलं पुढच्या महिन्यात काय, ह्या महिन्यात काय, तरीसुद्धा मला बाजारात कुठल्याच दुकानात मला त्यांनी थांबू दिलं नाही. आता दिघंची तर थांबू दिलं नाही. आता मला आटपाडीत जावं लागेल. आटपाडीत जाऊन बघतो कोण बाजार म्हणजे माझा विश्वास कोण ठेवतंय का, किंवा बाजारात कोण उधार देतंय का थोडंफार. आज बघणार आहे आज दुकानात पेटत जाऊन. दिघंची तर मला काय कोण सापडलं नाही. त्यांचा प्रत्येक म्हणजे तुमचा आणि माझा व्यवहार नाही, निलेश भाऊ संघ आमचा व्यवहार आहे, पण तुझ्याशी व्यवहार नाही. लयच माग केलं त्याने. आणि पहिलं तुम्हाला सांगतो ऐंशी हजार, सत्तर हजार, पंच्याहत्तर हजार असं तोळा होतं. आणि काल म्हणते एक लाख रुपये. काय राव, लगेच दोन चार महिन्यात एवढं वाढलं का? कसं बोलते ती काय, मला वाटतं ती मोकळ्यात धडपे आणते ती का खरंच वाढलंय बघाय पाहिजे. आता सगळीकडे जाऊन सगळ्या दुकानात जाऊन चौकशी करायची, ह्याचा रेट वाढला का सगळीकडे वाढला आहे, बघावं लागेल आता. खरंच अनुभवाशिवाय काय नाही. आणि लहानपणापासून जर बाजारात शिरलो असतो ना, आईला माझ्यावर ही दिवस आलं नसतं. माझ्यावर आज वेगळेच दिवस आले. पण असू द्या, ह्या दिवसाचा सुद्धा माझा सामना होऊ शकतो. दिवस काय आजचं उद्या नाही तर सकाळची सावली कुणीकडे बघायची, दुपारची सावली कुणीकडे बघायची आणि संध्याकाळची सावली कुणीकडे बघायची आणि निम्या रातची बघत जावा. तुम्हाला सांगतो दोस्तांनो, खूप फरक आहे. आपल्याला काय वाटतंय, जाऊ द्या, आपल्याकडनं आता वेळ निघून गेली, आ आल्यात वागे कुठे पळायला गेली मस्त अशी पळती. हो, आपल्याकडून वेळ निघून गेल्यानंतर पुन्हा बोलण्यात काही चव नाही. खरंच दोस्तानो, प्रत्येकानं आपापल्या पायावरती स्वावलंबी जीवन जगायला शिकलं पाहिजे.
कसं आहे माहिती आहे दोस्तांनो, आणि आजकाल एकमेकावरती विश्वास ठेवणं हे मूर्खाचं काम झालं आहे. बाजार झाला, येड्याचा बाजार झाल्यासारखं झालं आहे. विश्वास आता कोणावरती ठेवायचा हा सुद्धा लय मोठा प्रश्न आहे. त्यामुळं बाजारातलं व्यवहार ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. नाहीतर व्यवहार ज्ञान नसल्यानंतर आपल्याला प्रत्येक पावलोपावली फसवणारी लोकं ज्यादा भेटतील. असंच झालं आहे ना. सुरुवातीपासून बोध घेतला नाही, एक प्रकारचा विश्वास ठेवला आणि त्याचं फळ मला आता भोगावं लागतंय. कष्टाशिवाय पर्याय नाही, बाजारात शिरल्याशिवाय अनुभव येत नाही, जग दुनिया फिरल्याशिवाय पण अनुभव येत नाही, खडतर परिश्रम घेतल्याशिवाय, दगडाचं टाकीचं घाव सुचल्याशिवाय तरी पण देव पण येत. म्हणजे सगळ्या गोष्टी खूप लय महत्त्वाची आहेत. झाले गेले दिवस गेले, राहिल्या फक्त आता आठवणी. दररोज नुसती आठवणी काढून बी काय फायदा नाही. वेळ निघून गेली आणि वेळ निघून गेल्यानंतर लय बोलण्यात पण जाणार. पण माझ्या जीवनामध्ये जो अनुभव आला आहे तो अनुभव मी तुम्हाला शेअर करतोय. कारण का बाजारातली प्रत्येक माणूस कुठलीही वस्तू खरेदी करायची असेल बाजारातली तर अनुभव पाहिजे. आणि पहिल्यांदा बाजारात गेल्यानंतर लय मोठं बोलते ती. तुम्हाला सांगतो, दोन हजाराची वस्तू असली म्हणजे तीन हजार सांगतील आणि शेवट पण अडीच हजार करतील. पण जे दररोज बाजार करणार आहे ती ती बरोबर पन्नास शंभराचा इकडं फरक होतो, नाहीतर ती व्यवस्थित खरेदी करून द्यायची. तसं आपल्याला काय जास्त अनुभव नव्हता, त्यामुळे तुम्हाला सांगतो आपले पैसे बी लय चालले आहेत. पण येईल हळूहळू अनुभव येईल. आता तर ही सुरुवात आहे, आता तरी पंधरा दिवस झाले, अजून महिना, दोन महिना, चार महिना, सहा महिना असं जसं कालावधी ओढलं तसं आपल्याला सुद्धा अनुभव येईल ना. कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक गोष्टी ही शिकाव्या लागतात आणि प्रत्येक गोष्टी शिकल्यानंतरच अनुभव येतो. असा कसा अनुभव येणार तुम्ही सांगा बरं. मला लोक जे लय जण म्हणतात ही शिकलाय. अहो तुमचं म्हणणं खरोखर बरोबर आहे, शिकलाय, पण मी बाजारात केला नाही कधी, बाजारातच गेलो नाही कधी, पेटत केली नाही कधी, वस्तू घेतल्या नाही त्या, त्यामुळे मला व्यवहार ज्ञान जास्त नाही. त्यामुळं मी आजकाल फसतोय.
शिक्षण वेगळे आणि व्यावहारिक ज्ञान वेगळे आणि अनुभव वेगळे, ह्या तिन्हीची सांगड घालून माणूस जीवनात यशस्वी ठरतो. पण कसं झालंय, आपल्याला पुस्तकातलं ज्ञान असून काय करायचं, व्यवहारातलं ज्ञान माहीत नाही ना. प्रत्यक्षात अनुभव घेतल्याशिवाय ती कसं कळणार सांगा बरं. हळूहळू आता सवय एकदा होऊन गेली.